केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे मागणी आमच्या हक्काचं.
लाडक्या बहिणीकडे आम्ही पण शासनाच्या लाडक्या बहिणीच आहोत ना, मग असं कशामुळे करायचंय मुख्यमंत्री साहेबांनी? आम्ही जन्मल्यापासून बाळाला वयोवृद्ध पर्यंत सेवा देतो.
कोरोना काळ होता त्यावेळेस आमची गरज शासनाला होती, आज आमची गरज राहिली नाही का? का बरं शासनाला झोप लागली एवढी? 5 महिने झाले आज आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे.
नमस्कार, मी रमाकांत हातगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. समय संघर्ष न्यूज नेहमी नवीन बातम्या, विशेष घडामोडी दाखवण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. तर आपण आणखीन या चॅनल नवीन असाल तर अशा नवीन नवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. तर सध्या आपण आज एक नवीन बातमी दाखवत आहोत. सध्या आलेलो आहोत आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये. धाराशिव जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या समोर या ठिकाणी आशा कार्यकर्त्याचा भव्य मोर्चा आणि धरणे आंदोलन या ठिकाणी त्यांनी चालू केलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय त्यांच्या मागण्या आहेत. ताई, कोण बोलताय? ताई, नाव सांगा तुमचं.
यास्मिन सादिक शेख, मोहापेशे, मोहापेशे, कळंब तालुका.
ताई, तुमचं जे धरणे आंदोलन चालू आहे, काय मागण्या काय आहे त्या नेमक्या?
मागणी आमच्या मागायला 5 महिने झाला, आम्हाला एक रुपया पण भेटलेला नाही आणखी. मग ते आमचे जे पगारी आहे ते आम्हाला देण्यात यावे म्हणून आमचं आंदोलन चालू आहे.
5 महिन्यापासून मानधन नाही.
हा, 5 महिने नाही, एक रुपया सुद्धा मानधन भेटलेलं नाही आणि फिक्स पेमेंट पण आम्हाला करायला पाहिजे. मला पेन्शन मंजूर करण्यासाठी.
मग एक स्वतंत्र महामंडळ व्हावं असं काहीतरी मागणी होती.
हा सर, ते पण होते मग आमचे स्वतंत्र महामंडळ बद्दल आहे, ते पण मागणी आमची आहे. पण आमच्या कोणत्याच मागणीला आणखीन ही झालेलं नाही, कारण दिलेच नाही. आमच्या मागण्या भरपूर आहेत, पण एक पण मागणी आणखीन मान्य केलेली नाही आमची.
काय, तुमचं नाव सांगा आधी.
नमस्कार, माझं नाव अश्विनी सावरण कुद्रे, नाईक चाकूर PSC, Dharashiv, Umarga तालुका, जिल्हा धाराशिव. आमची मागणी 5 महिने झालं पेमेंट नाही, आमची कसलीच पेमेंट नाही. आम्ही लेकरा बाळाचं शिक्षण कसं करायला पाहिजे? 5 महिने झालं पेमेंट नाही. ऑनलाईनचे काम सगळे आम्हीच करतो.
5 महिन्यापासून मानधन नाही.
नाही, मानधन नाही, कसलंच मानधन.
मानधन मिळावं एक मागणी.
हा, आणि वेतन फिक्स, वेतन फिक्स वेतन म्हणून म्हणजे 6 महिन्यात करून घ्यावा आम्हाला.
काय वाटतं, आता जर तुम्ही धरणे आंदोलन केलंय, जर नाही शासनानं प्रशासनानं दिलं मानधन नाही दिलं तर पुढची दिशा काय असेल तुमची?
हा,
काय
आमची संघटना आहे खंबीर आमच्या पाठीशी. संघटनेच्या जशी दिशा दाखवतील आम्ही त्याप्रमाणे त्यांच्यासोबत पाठिंबा त्यांचा आमच्या सोबत आहे.
तर काय वाटतंय, लाडक्या बहिणीला पेमेंट चालू केल्यामुळं बऱ्याच ठिकाणी ओरड आहे, लाडक्या बहिणीमुळं दुसऱ्या खात्याला बजेट शासनाकडे नाही, तर त्याच्यामुळे तुम्हाला अडचण आली असेल असं वाटतंय?
आमच्या असेल तसं पण असेल, कदाचित तसं पण असेल.
तुमचं नाव सांगा.
सरिता सागर खोत.
कुठून आले?
ढोके.
ओके. काय आहे मागणी तुमची इथं जे आंदोलन चालू आहे, धरणे आंदोलन, मागणी?
5 महिने झाले आमचे पेमेंट नाही.
5 महिन्यापासून पेमेंट नाही. मग हे घरचा खर्च आहे भागवायचा कसं? सगळ्या अडचणीत असेल मग.
मग सगळ्या अडचणीत आहेत ना, तिकिटाला सुद्धा पैसे नाहीत.
मग आता नाही सरकारनं दिलं तर पुन्हा काय करायचं? आता आंदोलन केलं तुम्ही, मोर्चा काढला, धरणे आंदोलन केलं, एवढा करून बी सरकारला जाग नाही आली.
म्हणून तर
पुढची दिशा काय मग? पुढे काय करायचं?
मुंबईला मोर्चा नेऊ.
मुंबईला मोर्चा. तर हे लाडक्या बहिणीला पगारी चालू केलेत, त्याच्यामुळे तुमच्या पगारीला अडचण आली असं वाटतंय का?
वाटतंय ना.
म्हणजे तुम्ही सावत्र बहीण आहे सरकारच्या, त्या लाडक्या बहिणी तुम्ही सावत्र बहीण. आता पेमेंट 5-5 महिने पेमेंट नाही म्हणजे सावत्र बहिणी.
असंच झालंय. हो, असंच.
तुमचं नाव सांगा.
इलाहीबी खासिम शेख, येणेगूर PSC उपकेंद्र बलसूर. आम्ही इथं आमचा 5 महिन्याचा पगार झाला नाही म्हणून इथं आलेला आहे. आमचे पगार लवकरात लवकर काढावं शासनाने. आमचे ते मान्य नाही केलं तर आम्ही संपावर जाणार आहे. संघटनेनं जे सांगेल ते ऐकणार आहे. आमच्या पगारी नसल्यामुळे आमच्या लेकरांच्या शिक्षणाचा प्रश्न आमच्या पुढे मोठा आहे. त्याच्यासाठी आम्ही धरणे आंदोलन ठेवलं आहे.
या ठिकाणी पाहतो आपण मंडप पूर्ण भरलेला आहे आणि मंडपाच्या बाहेर सुद्धा महिला बसले आहेत. बऱ्याच जण थोडा वेळ पाऊस चालू होता, आम्ही छत्र्या घेऊन बसलो होता, पाऊस उघडलेला आहे आणि पावसामुळे छत्र्या काढून ठेवलेल्या आहेत. ताई नाव सांगा तुमचं.
मी सविता लोंढे, शिराढोण PSC. आमचं जानेवारीपासून थकीत मानधन आहे, त्याच्यासाठी आज आम्ही इथं धाराशिवमध्ये जिल्हा परिषद समोर मोर्चा काढलेला आहे. जर आमचं याच्यामध्ये जर नाही मान्य झालं तर आम्ही मुंबईला पण आम्ही धरणे आंदोलन करू शकतो. आमची रोजीरोटीचा सवाल आहे. आमच्या आज लेकराची शाळा फीस आहे, कोणाची पेरणी आहे, कोणाचं काय आहे, तर याच्यासाठी आमचं म्हणजे भरपूर नुकसान झालेलं आहे आमचं. म्हणजे घरचे आम्हाला वारंवार त्रास करत आहेत की तुमच्या 5-5 महिने पगारी नाहीच होत, असलं कसलं तुमचं काम. आम्हाला काम तर एवढं आहे की ऑनलाईन काम करायचंच आहे, पूर्ण बायोडाटा आमच्याकडेच आहे.
तुम्हाला असं मुख्यमंत्र्याच्या तुम्ही सावत्र बहिणी असून वाटतंय का? बाकीच्या सख्या बहिणी तुम्ही सावत्र बहिणी.
मग खरं आहे की सख्या सावत्र बहिणी आहोत आम्ही. आमच्या लाडक्या बहिणींना त्यांनी म्हणजे महिन्याला ते 1,500 रुपये टाकतात आणि आमची 5 महिने झालं पगार थकीत आहे. 5 महिने झालं आमचा थकीत मानधन आहे आणि आम्ही कामावरच आम्हाला आधारित मोबदला आहे, असं आम्हाला फिक्स मानधन नाही. आम्ही म्हणून त्याच्यासाठी मुख्यमंत्री साहेबाला एवढीच आमची विनंती आहे आशा कार्यकर्त्याची की आम्हाला कामावर आधारित मोबदला नको, आम्हाला फिक्स मानधन द्या. आम्हाला कामावर आधारित मोबदला नको, आम्हाला फिक्स मानधन द्या. आम्ही असं पण काम करतो. एवढीच आमची मुख्यमंत्र्याला साहेबाला हात जोडून विनंती आहे की आमच्या महिन्याची महिन्याला पगारी करीत जा साहेब, आमच्याकडे पण लक्ष द्या तुम्ही.
आता 5 महिने पेमेंट नाही म्हणजे सगळ्या घरच्या अडचणीच असतील.
हो सर, भरपूर अडचणी आहेत. लय अडचणी.
नाही,
कशाला घ्यायची?
हॅलो, नमस्कार. मी मलिका फिरोज पठाण, मी शिराढोण PSC तून बोलते. आज 5 महिने झाले आम्हाला मानधन भेटत नाहीये. आम्ही अहोरात्र राबतो, आम्हाला काय टाइम कामाची मर्यादा नाही. आम्ही 24 तास ड्युटीवर असतो. रातचं ड्युटी डिलिव्हरी आली तर आम्ही म्हणत नाही आम्ही आता येत नाहीत म्हणून. आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. सोनं मोडून खात आहोत आम्ही, तरी आमच्या शासनाला जाग येत नाही. कोरोनामध्ये सगळे घरात होते, कलेक्टर सहित सगळे घरात होते, त्यावेळेस आम्ही बाहेर फिरत होतो. शासनाला त्यावेळेस आमची गरज होती, आज आमची गरज नाहीये का? आम्ही माणसं नाही आहेत का? आम्ही कर्मचारी म्हणून आम्हाला दर्जा तर भेटलाच नाही, निकृष्ट दर्जाची आम्हाला वर्तणूक दिली जाते, तरी आम्ही कामच करतो, कारण आम्हाला कामाची गरज आहे म्हणून आम्ही काम करत आहोत. शासनाला आमची जाणीव होत नाहीये का? इतके सगळ्यांना आम्ही लाडक्या बहिणीच्या विरोधात नाहीयेत, त्या पण आमच्या बहिणी आहेत, पण शासनाला आम्ही कुठे दिसत नाहीयेत का? ज्यावेळेस रोडवर फक्त गुलाबी आणि फक्त गुलाबीच होता, तो कोरोना काळ होता, त्यावेळेस आमची गरज शासनाला होती. आज आमची गरज राहिली नाही का? का बरं शासनाला झोप लागली एवढी? 5 महिने झाले आज आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आम्हाला 1 रुपया मानधन भेटत नाही, तरी पण आम्ही काम करतो. कुठला माता मृत्यू झाला का? कुठला बाल मृत्यू झाला का? कुठलं काम थांबलं का? कुठलंच आम्ही काम थांबवलेलं नाही. आम्ही कामापेक्षा जास्त आम्ही समाजकारण करतोय, समाजासाठी जगतोय. आम्ही वृद्धांना भेट देतो, जवानांना. आज असा काळ आहे, आज पावसाळी दिवस आहेत, आम्ही कधीच म्हणत नाही पाऊस चालू आहे म्हणून. आम्ही पावसाळ्यामध्ये पण जातो, हिवाळ्यामध्ये जातो, उन्हाळ्यामध्ये जातो. अक्षरशः चक्कर येऊन पडते आमचे आशा कार्यकर्ते, पण आम्हाला कुणी बघायला तयार नाही. शासन का झोपलंय? शासनाला कधी जाग येणार आहे? कधी आमच्याकडे बघणार आहे शासन? मोठ्या मोठ्यांना ज्यांना गरज नाही त्यांच्या मानधनात चौपट वाढ होत आहे, आमदार खासदारांचा निधी वाढत आहे. आम्हाला त्याच्याशी विरोध नाही त्यांच्याशी, फक्त आम्हाला आमचं कुटुंब भागल एवढं तर द्या. लेकरं शिक्षणाचे आहेत, आम्ही आमच्यावरच आमचं कुटुंब निर्भर आहे, तर का बरं शासन आमच्याकडे बघत नाही? आम्ही कुठपर्यंत सहन करायचं? आज रस्त्यावर येऊन बसण्याची वेळ का बरं आमच्यावर आली? एक आरोग्याचे लोक रोडवर बसतात, ही लाजीरवाणी गोष्ट आहे ह्या शासनासाठी.
तुम्ही कुठून आले?
मी पण शिराढोणहूनच आहे. मग शासनानं म्हणजे आमच्याकडे पण थोडं लक्ष द्यावं, सगळं लाडक्या बहिणीकडे. आम्ही पण शासनाच्या लाडक्या बहिणीच आहोत ना, मग असं कशामुळे करायचंय मुख्यमंत्री साहेबांनी? आम्ही जन्मल्यापासून बाळाला वयोवृद्ध पर्यंत सेवा देतो आणि ते पण 24 तास अवेलेबल. आम्ही शासकीय कामामध्ये आम्हाला पण त्यांनी सामावून घ्यावं. आमच्या 5-5 महिने पगारी थकीत करून आम्ही काय खायचं, कसं राहायचं? आम्हाला म्हणजे आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे, त्याच्यासाठी आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. म्हणून शासनाला विनंती आहे की 5 महिने थकीत मानधन आम्हाला वेळेवर मिळालंच पाहिजे. आणि कशामुळे असं करतात?
तोपर्यंत ऑनलाईन काम
आमच्याकडे ऑनलाईन काम आहे, आमच्याकडे आधार कार्ड काढा, आयुष्यमान भारत कार्ड काढा, कुठले काम आले की आशाला बोलवा म्हणतात. मग आम्ही काय, आम्हाला कुठले कितीतरी अधिकारी आहेत, कुठल्या कामाला की बोलवा आशा ताईला म्हणतात.
तर या ठिकाणी पाहतो, तर या ठिकाणी आपण पाहतोय, हे समाजाच्या आरोग्याचं काम करतात, आरोग्य सेवा देण्याचं काम करतात. यांनी कोरोना काळामध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून समाजाला, गावातल्या लोकांना जगवण्याचं, वाचवण्याचं, कोरोनापासून वाचवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्याच मानधन 5 महिन्यापासून त्यांचं मानधन मिळालेलं नाही आणि कुठंतरी आपण शासनाच्या, मुख्यमंत्र्याच्या सावत्र बहिणी आपण आहेत का, अशी एक यांच्या मनामध्ये भावना निर्माण झालेली आहे. तर खरं तर यांचं आरोग्य सेवेशी निगडीत असल्यामुळं शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.